शेतकऱ्यांसाठी भारत सरकारची मोठी घोषणा. होय, पूरग्रस्त भागासाठी एक मोठा दिलासा मिळालेला आहे. भारत सरकारने पूरग्रस्त शेतकरी आणि ग्रामीण भागासाठी मोठी मदत जाहीर केली आहे, ज्या अंतर्गत पंजाब राज्याला सोळाशे कोटी आणि हिमाचल राज्याला पंधराशे कोटी रुपये देण्यात येतील. एस डी आर एफ आणि pm kisan सन्मान निधीचा हप्ता आगाऊ या ठिकाणी दिला जाईल आणि शेतकऱ्यांना अतिरिक्त मदत अंतर्गत पुरामुळे नुकसान झालेले पंप आणि बोरवेल दुरुस्त करण्यासाठी डिझेल पंपांना आणि सौर ऊर्जेशी जोडण्यासाठी आणि सूक्ष्म सिंचनाला प्रोत्साहन देण्यासाठी सुविधा पुरवल्या जाणार आहेत. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पुरामुळे नुकसान झालेलं आहे, मोठ्या प्रमाणामध्ये घरांचं पडझड झालेलं आहे. त्याच्यामुळं आता भारत सरकारने ही एक मदत जाहीर केलेली आहे. शेतकऱ्यांसाठी विशेष मदत, वीज कनेक्शन नसलेल्या शेतकऱ्यांना अतिरिक्त मदत, पुरामुळे नुकसान झालेल्या बोरवेल आणि पंप दुरुस्ती करण्यासाठी राष्ट्रीय कृषी विकास योजनेतून मदत, डिझेल पंपांना सौर ऊर्जेशी जोडणे आणि सूक्ष्म सिंचन प्रति थेंब अधिक पीक ला प्रोत्साहन देणे, पशुपालकांना या ठिकाणी मिनी किट वाटप, घर, शाळा आणि रस्ते पुनर्बांधणीसाठी पी एम ए वाय म्हणजे P M N R F आणि राष्ट्रीय महामार्ग दुरुस्ती योजनामधून या ठिकाणी शेतकऱ्यांना विशेष मदत दिली जाणार आहे. तर पुढे अपडेट आपण सविस्तर पाहूया. तर पूरग्रस्त शेतकरी आणि ग्रामीण भागासाठी भारत सरकारची ही एक घोषणा आहे. पंजाबला सोळाशे कोटी आणि हिमाचलला पंधराशे कोटीची आर्थिक मदत. एस डी आर एफ आणि pm kisan सन्मान निधीचा दुसरा आगाऊ हप्ता या ठिकाणी जारी केला जाईल. मृतांच्या कुटुंबियांना दोन लाख रुपये आणि गंभीर जखमींना पन्नास हजार रुपयाची आर्थिक मदत या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. तर पंजाब राज्याला आणि हिमाचलमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पूर आलेला आहे. या पुरामुळं शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, अतिवृष्टी पडलेली आहे. त्यातच आता भारत सरकारची ही एक मोठी घोषणा करण्यात आलेली आहे. याच्यामुळे तेथील शेतकऱ्यांना मोठा दिलासासुद्धा मिळालेला आहे. तर अशा प्रकारच्या अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.